अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur शहरातील महत्त्वाच्या परिख पूल रस्त्याची दुरुस्ती आणि सुधारणा काम गेल्या चार दिवसापासून सुरू झाले आहे. या पार्श्वभूमीवर वाहतुकीसाठी तात्पुरती एकेरी व्यवस्था लागू करण्यात आली असून वाहतूक विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार सीबीएस कडून परिख पूल मार्गे राजारामपुरी शिवाजी विद्यापीठाकडे जाणारी वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. दरम्यान राजारामपुरीकडून सीबीएसईकडे येणाऱ्या वाहनांना बीएसएनएल चौक मार्गे किंवा गवतमंडई रोड मलबार चौक मार्गे वळवण्यात आले आहे. या संदर्भात माहिती देताना शहर वाहतूक शाखेच्या वतीने सांगितले की कामाच्या कालावधीमध्ये नागरिकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा. काही काळ वाहतुकीमध्ये कोंडी होण्याची शक्यता असल्याने वाहन चालकांनी संयम आणि सावधगिरी बाळगावी. परिख पूल रस्त्यावरील दुरुस्तीचे काम पूर्ण होईपर्यंत ही तात्पुरती वाहतूक व्यवस्था लागू राहणार आहे. दरम्यान या मार्गावरून ये जा करणाऱ्या पादचाऱ्यांना पर्यायी मार्ग लांब पडत असल्याने याच ठिकाणाहून धोकादायक पद्धतीने ये जा करावी लागत आहे. त्यामुळे या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी पादचारी वर्गातून जोरदार मागणी होत आहे. तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.